आता अळूवडी तर आपल्यातल्या प्रत्येक जणाला खायला आवडते, पण ती बनवायला कठीण असल्यामुळे किंवा जास्त वेळ लागतो, जास्त भांडे भरतात, ह्या कारणामुळे बरेचसे जण अळूवडी बनवायचा कंटाळा करतात. तर आज मी तुमच्यासाठी एकदम साधी सोपी न वाफवता अळूवडी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, पाव वाटी तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठाने छान आपली अळूवडी कुरकुरीत होते, न त्यामुळे नक्कीच घाला. आणि त्याच्यामध्ये घातला अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा हाताने कुस्करून घालायचा, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, पाव चमचा हळद. आता लाल तिखटाच्या जागेवर जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. आता एक चमचा पांढरे तीळ घातले, लिंबू पिळून घेतला. लिंबू जर नसेल तर चिंचेचंही पाणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता पाणी घालून आपल्याला घट्टसर याचं पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ जास्त घट्ट किंवा पीठ जास्त पातळही करू नका. तर अशा पद्धतीने छोटे छोटे पानं घेतली आणि त्याला पाठीमागच्या साईडने असं पीठ लावून घेतलं. पाने सुरुवातीला धुवून पुसून घेतलेली, त्याचे देठं काढून घेतलेले आहे, त्यामुळे अळूवडी खाताना जास्त घशात खवखव लागत नाही. जर तुमचे पानं गावरान असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये चिंच, लिंबू दोन्ही पण टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पानांना बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता एका तव्यावरती एक चमचा तेल घालायचं आणि त्यातच आपण ह्या आळूवड्या बनवून घेणार आहोत. बघा किती सोप्या आहेत ते, ना वाफवायची झंझट ना दुसरं काही. तर चला तव्यावरती मी एक चमचा तेल घालून घेतलं. आता एक एक करून ह्या सर्व आळूवड्या आपल्याला त्या तव्यावरती घालून घ्यायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कुठेही आपल्याला गॅस फुल करायचा नाही. गॅस एकदम कमी ठेवला की आपल्या वड्या आतपर्यंत छान बेसन शिजलं जातं आणि आपल्या वड्या छान अशा बनवून तयार होतात. आता आणखी अर्धा चमचा तेल साईडनी सोडलं आणि दोन मिनटं झाकण ठेवून दिलं. त्याच्यानंतर पण पलटी करून आणखी दोन मिनटं झाकण ठेवून घेतलं आणि बघा आपल्या आळूवड्या मस्त बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण त्याच्यावरती थोडंसं आणखी तेल घालायचं आणि अर्धा चमचा असे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि आता हे तीळ आपल्याला छान वड्याला कोट होतील अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. असे तीळ वरून घातल्याने ना वड्याची चव आणखी छान लागते. आता जर तुम्हाला या ठिकाणी लिंबू पिळायचा असेल किंवा लाल तिखटचा वापर करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता वड्या अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतल्या, खाण्यासाठी आपल्या वड्या तयार झाल्या. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.